Abhalmaya ही मालिका झी मराठीवरील सर्वात पहिली मालिका आहे. आज या मालिकेला 25 वर्षे पूर्ण झाली, तरीही ही मालिका अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात राहिली आहे. या सिरियलचे टायटल सॉन्ग लागल्यावर अजूनही लोक हळवे होतात. विवाहबाह्य संबंधासारखा बोल्ड टॉपिक त्या काळी या मालिकेत अत्यंत सुंदर पद्धतीने हाताळला गेला. काळाच्या पुढे असणारी ही मालिका लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली होती. या सिरियलमुळे अनेक मराठी कलाकार पुढे आले. आज 25 वर्षांनी हे सर्व कलाकार आता काय करतात हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुकन्या कुलकर्णी मोने यांनी या मालिकेत सुधा जोशी हे पात्र साकारले होते. त्यावेळी त्या 30 वर्षांच्या होत्या. सुकन्या कुलकर्णी आज 55 वर्षांच्या आहेत. त्यांनी 1998 साली संजय मोने यांच्याशी लग्न केले. त्या कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी प्रायोगिक नाटकात काम सुरू केले होते. सुधा जोशी हे पात्र त्या अक्षरशः जगल्या होत्या. म्हणूनच या सिरियलचे टायटल सॉन्ग ऐकताच त्या हळव्या होतात. दुर्गा झाली गौरी आणि कुसुम मनोहर लेले ही त्यांची गाजलेली नाटकं आहेत. यावर्षीच्या बाईपण भारी देवा आणि नाच गं घुमा या सुपरहिट चित्रपटात त्यांनी काम केले आहे. अनेक मराठी सिरियलमध्ये त्या चरित्र अभिनेत्री म्हणून काम करत असतात. मनोज जोशी. मनोज जोशी यांनी या सिरियलमध्ये शरद जोशी हे पात्र साकारले होते. त्यावेळी ते 34 वर्षांचे होते. आज त्यांचे वय 59 वर्ष आहे. त्यांच्या पत्नीचे नाव चारू जोशी असून त्यांना 2 मुले आहेत. त्यांना 2018मध्ये पद्मश्री हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. मराठीसोबत त्यांनी अनेक हिंदी आणि गुजराती सिनेमांमध्ये काम केले आहे. हंगामा, भागमभाग, हेराफेरी, भूलभुलैया, चुपचुपके, हलचल, बिल्लू, गोलमाल या विनोदी चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. त्यांनी चक्रवर्ती सम्राट अशोकमध्ये गाजलेले चाणक्य हे अजरामर पात्र साकारले होते. सध्या ते अनेक हिंदी चित्रपटात काम करत आहेत. UP files आणि गोधरा हे त्यांचे चित्रपट लवकरच रिलीज होणार आहेत. संजय मोने. संजय मोने यांनी जय निमकर हे पात्र साकारले होते. त्यावेळी ते 39 वर्षांचे होते. त्यांचे आजचे वय 64 आहे. संजय मोने हे एक ज्येष्ठ मराठी अभिनेते, संवाद लेखक आणि पटकथा लेखक आहेत. त्यांनी बरीच नाटके लिहिली आहेत. सध्या त्यांचे स्थळ आले धावून हे नाटक जोरात चालू आहे. त्यांनी अनेक TV मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. मराठी अभिनेत्री सुकन्या कुलकर्णीसोबत त्यांनी विवाह केला असून त्यांना ज्युलिया नावाची मुलगी आहे. स्वरांगी मराठे. स्वरांगी मराठे हिने अक्षता जोशी म्हणजे chingi हे पात्र साकारले होते. ती त्यावेळी 7 वर्षांची होती आणि ठाण्याला सरस्वती विद्यालयात शिकत होती. आज ती 32 वर्षांची आहे. तिने 2016 साली निखिल काळे यांच्यासोबत लग्न केले. लग्नानंतर तिने पुन्हा अभिनय क्षेत्रात काम सुरू केले. तिने बाजीराव मस्तानी चित्रपटात झुमरी ही व्यक्तिरेखा साकारली होती. संगीत भूषण राम मराठे यांची ही नात असून तिने गाणेही शिकले आहे.
ती सध्या गाण्याचे कार्यक्रम देखील करते. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये तिने काम केले आहे. परी तेलंग हिने छोटी आकांक्षा जोशी हे पात्र रंगवले होते. ती त्यावेळी 12 वर्षाची होती. तिच्या बाकीच्या मुख्य कामामध्ये तिने स्टार प्रवाहावरच्या लक्ष मालिकेमध्ये सब इन्स्पेक्टर दिशा सूर्यवंशीचा रोल केला होता. मोरया गुलदस्ता या चित्रपटामध्ये तिने काम केले आहे. 2020मध्ये तिने मुंबईत तिचा प्रियकर सिद्धेश शिरगावकरशी लग्न केले. सध्या तिचे वय 36 वर्ष असून ॲक्टिंगसोबत ती डबिंग आर्टिस्ट म्हणूनही काम करते. तिने हॅरी पॉटरच्या सिनेमांसाठी आणि डिझनीच्या अनेक कार्टूनसाठी आवाज दिला आहे. रुचा पाटकर हिने छोटी अनुष्का साकारली होती. या मालिकेनंतर ती पुढे कुठल्याच मालिकेत दिसली नाही. तिने मुंबईच्या KC कॉलेजमधून शिक्षण घेतले असून 2013 साली आदित्य नागवेकर ह्यांच्याशी विवाह केला असून सध्या ती संसारात रमली आहे. केतकी थत्ते हिने कुमार अवस्थेतील चिंगीचे म्हणजे अक्षता जोशीचे पात्र साकारले होते. कॉलेज करत असतानाच घरकुल आणि abhalmaya या मालिकेमध्ये केतकी काम करत होत्या. केदार शिंदेच्या गलगली निघाले या चित्रपटात गौरीचा रोल केला होता. काटकोन त्रिकोण या अत्यंत सुरेख नाटकात मोहन आगाशेंसोबत एक मोठी भूमिका यांनी समर्थपणे पेललेली आहे. सध्या शब्दांची रोशनीशी या नाटकात केतकी अनेक आदिवासी गीते गातात. चैत्राली चिरमुले गुप्ते यांनी मोठी चिंगी म्हणजे तरुण वयातील अक्षता जोशी हे पात्र साकारले होते. सुप्रसिद्ध अभिनेते लोकेश गुप्ते ह्यांच्याशी त्यांनी विवाह केला असून त्यांना शुभवी नावाची मुलगी आहे, जी अभिनय क्षेत्रात पदार्पण करणार आहे. अभिनेत्री भार्गवी चिरमुले ही यांची बहीण आहे. त्यांनी अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे. मराठीमध्ये शुभंकरोती, स्वप्नांच्या पलीकडले, शास्त्री सिस्टर्स या मालिकेमध्ये त्यांनी काम केले असून श्रीमंत दामोदरपंत आणि कनिका या मराठी सिनेमामध्ये त्यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. संज्योत हर्डीकर यांनी तरुण वयातील आकांक्षा जोशीचे पात्र साकारले होते. ज्येष्ठ अभिनेते जयराम हर्डीकर यांच्या त्या कन्या आहेत. सावरखेडा एक गाव या गाजलेल्या सिनेमातही ती झळकली होती. याशिवाय तरुण तुर्क म्हातारे अर्क नाटकात ती धामी या भूमिकेमुळे गाजली होती. संज्योत सध्या अभिनय क्षेत्रापासून दूर आहे. संज्योतचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. यावर ती अनेक दैनंदिन व्हिडिओ शेअर करत असते. मिलिंद रहाटेसोबत लग्नबंधनात अडकली असून तिला 2 मुलेही आहेत. मुग्धा गोडबोले यांनी आकांक्षा जोशी हे पात्र साकारले होते. तेव्हा त्या 21 वर्षांच्या होत्या. आई कुठे काय करते, ठिपक्यांची रांगोळी, होणार सून मी या घरची, तुमची मुलगी काय करते, अजूनही बरसात आहे इत्यादी काही गाजलेल्या मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. त्या मालिकेच्या संवाद लेखनाचे कामही करतात. 2023 साली सर्वोत्कृष्ट संवाद लेखनाच्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. आता त्या 46 वर्षाच्या असून त्यांचे आजीबाई जोरात हे नाटक जोरात चालते आहे.
मनवा नाईक हिने अनुष्का जोशी हे पात्र साकारले होते. त्यावेळी ती 15 वर्षाची होती. तिने नंतर स्पेशल स्क्वॉड, तीन बहुरानिया, बा बहू और बेबी अशा हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे. अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटात ती झळकली आहे. तिचे महत्त्वाचे सिनेमे म्हणजे जोधा अकबर, क्षणभर विश्रांती, पिंडदान, जाऊ द्या ना बाळासाहेब हे आहेत. पोर बाजार या चित्रपटाचे दिग्दर्शन तिने केले आहे. 2017 साली तिने सुशांत तुंगारे यांच्याशी विवाह केला. सध्या तिचे वय 40 वर्ष असून तिचे काळी राणी हे नाटक चालू आहे. सध्या ती आई बाबा रिटायर्ड होतायत या सिरियलमध्ये ती काम करत आहे. हर्षदा खानविलकर यांनी या सिरियलमध्ये सुषमा हे पात्र साकारले होते. त्यावेळी त्या 26 वर्षाच्या होत्या. त्या कॉस्ट्यूम डिझायनर देखील आहेत. तिने गुरुकुल, ऊन पाऊस, कळत नकळत, अस्तित्व, एक प्रेम कहाणी, दामिनी, माझ्या प्रियाला प्रीत कळेना इत्यादी अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. पहिले पाऊलमधील अक्कासाहेब आणि रंग माझा वेगळामधील सौंदर्या इनामदार या त्यांच्या व्यक्तिरेखा विशेष गाजल्या. सध्या त्या मुलगी पसंत आहे आणि लक्ष्मी निवास या सिरियलमध्ये काम करत आहे. सुबोध भावे यांनी या सिरियलमध्ये इन्स्पेक्टर मोहन हे पात्र साकारले होते. त्यावेळी ते 24 वर्षांचे होते. त्यांनी 2001मध्ये त्यांची बालपणीची प्रेयसी मंजिरी देशपांडे भावे यांच्याशी विवाह केला आहे आणि यांना कान्हा आणि मल्हार ही दोन मुले आहेत. सुबोध भावे यांनी अनेक मराठी TV मालिका, चित्रपट आणि थिएटरमध्ये काम केले आहे. लोकमान्य, एक युगपुरुष, बालगंधर्व आणि काशीनाथ घाणेकर हे त्यांचे गाजलेले सिनेमा आहेत. त्यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. आभाळमाया, वादळवाट, कुलवधू, तुला पाहते रे या त्यांच्या गाजलेल्या मालिका आहेत. त्यांनी कटाळ काळजात घुसली हा सुपरहिट चित्रपट दिग्दर्शित केला आहे. आज ते 49 वर्षाचे असून लवकरच त्यांचा संगीत मानापमान हा सिनेमा रिलीज होणार आहे, ज्यात त्यांनी अभिनय आणि दिग्दर्शक अशी दुहेरी जबाबदारी सांभाळली आहे. मुक्ता बर्वे यांनी या सिरियलमध्ये वर्षा नेमकर हे पात्र साकारले होते. त्यावेळी त्या 20 वर्षांच्या होत्या. या मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टीतील एक नावाजलेल्या आणि यशस्वी अभिनेत्री आहेत. त्या मूळच्या पुण्याजवळील चिंचवड गावच्या आहेत. मुक्ता बर्वे यांनी अनेक यशस्वी नाटक, मालिका आणि चित्रपटांमधून काम केले आहे. जोगवा या 2009 सालच्या मराठी चित्रपटांमधील भूमिकेसाठी मुक्ता बर्वे यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. 2012मध्ये झी मराठी प्रदर्शित झालेल्या एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेतील ह्यांची राधा देसाई ही मध्यवर्ती भूमिका प्रचंड गाजली होती. ह्यांच्याकडे रसिका प्रोडक्शन नावाचे प्रोडक्शन हाऊस देखील आहे, ज्या अंतर्गत त्यांनी नाटकांची निर्मिती केली आहे. त्यांचा यावर्षीचा नाच गं घुमा हा चित्रपट विशेष गाजला. त्यांचे रावसाहेब आणि असंभव हे चित्रपट लवकरच येणार आहेत. इंद्रायणी या मालिकेत त्या थोड्या भागांसाठी पाहुण्या कलाकार म्हणून सध्या काम करत आहेत. अतिशा नाईक हिने चित्रा म्हणजे शरद जोशीच्या प्रेयसीचे पात्र साकारले होते. त्यावेळी त्या 31 वर्षांच्या होत्या.
मंथन, बंदुक्या, सलाम, देऊळ या गाजलेल्या चित्रपटात त्यांनी काम केले आहे. तसेच काही हिंदी सिनेमांमध्येही त्या झळकल्या आहेत. मराठी सिरियल्समध्ये गेले 25 वर्ष त्या काम करत आहेत. आता त्या 56 वर्षाच्या असून सध्या त्यांची वेड लागले प्रेमाचे ही सिरियल गाजते आहे. तसेच सूर्याची पिल्ले या नाटकात त्या प्रमुख भूमिका साकारत आहेत. सोनाली खरे यांनी रेश्मा कपाडिया हे पात्र साकारले होते. त्यावेळी त्यांचे वय 20 वर्ष होते. त्यानंतर त्यांनी 2004मध्ये रहस्यमय घटनांवर आधारित सावरखेडा एक गाव या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. Checkmate, seven Roshan villa, Hrudayantar, smile please हे तिचे गाजलेले सिनेमे आहेत. त्यांनी विजय आनंद यांच्याशी विवाह केला असून त्यांना एक मुलगी आहे. यावर्षी त्यांचा मायलेक हा सिनेमा आला होता. सध्या त्यांचे वय 45 असून त्या सोशल मीडियावरून फिटनेस टिप्स देत असतात. श्रेयस तळपदे यांनी निशांत महाजन हा रोल केला असून त्यावेळी ते 23 वर्षांचे होते. त्यांनी 2004मध्ये तृप्ती तळपदे यांच्याशी लग्न केले असून त्यांना एक मुलगी देखील आहे. इक्बाल या चित्रपटातून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केले आहे. ओम शांती ओम, गोलमाल, हाऊसफुल या चित्रपटातील त्यांच्या भूमिका लक्षात राहिल्या. तसेच मराठीत सावरखेडा एक गाव, सनई चौघडे, पछाडलेला, पोस्टर बॉईज हे त्यांचे चित्रपट गाजले. ते सध्या welcome to jungle आणि हाऊसफुल 5मध्ये काम करत आहेत. अरुण नलावडे यांनी या मालिकेत अण्णा हे पात्र साकारले होते. त्यावेळी ते 36 वर्षांचे होते. श्वास या सुवर्णकमळ विजेत्या चित्रपटात त्यांनी काम केले आहे. ही पोरगी कुणाची, छापा काटा, गोजेरी, अनुमती हे त्यांचे गाजलेले चित्रपट आहेत. त्यांनी वयाच्या 20व्या वर्षापासून नाटकात काम करायला सुरुवात केली होती. आभाळमायानंतर त्यांनी वादळवाट, शुभंकरोती, का रे दुरावा, माझ्या नवऱ्याची बायको या प्रसिद्ध मालिकांमध्ये काम केले आहे. आताही ते अनेक मराठी मालिकांमध्ये चरित्र अभिनेता म्हणून काम करत आहेत. ankush chaudhari यांनी या मालिकेत सनी हे पात्र साकारले होते. त्यावेळी ते 26 वर्षांचे होते. त्यांनी ऑल the best या नाटकापासून व्यावसायिक नाटकात काम करायला सुरुवात केली. नंतर त्यांनी हसा चकटफू, बेधुंद मनाची लहर या मालिकांमध्ये काम केले आहे. अभिनेता, दिग्दर्शक, लेखक म्हणून त्यांनी काम केले आहे. 2007 साली अभिनेत्री दीपा परब यांच्याशी लग्न केले. मोजक्या आणि दर्जेदार चित्रपटात काम करण्यासाठी ते ओळखले जातात. त्यांच्या प्रसिद्ध चित्रपटात चेकमेट, सावरखेडा एक गाव, दुनियादारी, डबल सीट, ती सध्या काय करते, दगडी चाळ, धुराळा, महाराष्ट्र शाहीर यांचा समावेश होतो. सध्या ते महादेव या चित्रपटाच्या चित्रीकरणात व्यस्त आहेत.
तसेच साडेमाडे 3 या चित्रपटाच्या दुसऱ्या भागावर ते काम करत आहेत. Umesh kamat यांनी बंटी हा रोल केला होता. त्यावेळी ते 20 वर्षांचे होते. त्यांनी अभिनेत्री प्रिया बापट हिच्याशी 2011मध्ये लग्न केले. त्यांनी कॉलेजपासून आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांमध्ये काम करायला सुरुवात केली होती. आभाळमायानंतर त्यांनी वादळवाट, शुभंकरोती, असंभव या गोजीरवाण्या घरात, एका लग्नाची तिसरी गोष्ट या गाजलेल्या मालिकांमध्ये काम केले आहे. टाईम प्लीज, लग्न पहावे करून, बाळकडू, येरे येरे पैसा, चमर हे त्यांचे गाजलेले चित्रपट आहेत. ते सध्या जर तरची गोष्ट या नाटकात काम करत आहेत. लवकरच त्यांचा येरे येरे पैसा भाग 3 हा चित्रपट येणार आहे. शुभांगी जोशी यांनी अक्का हे पात्र साकारले होते. त्यावेळी त्या 53 वर्षांच्या होत्या. 2018 साली वयाच्या 72व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. शुभांगी जोशी यांच्या पश्चात पती मनोहर जोशी, मुलगा समीर आणि सून सरिता जोशी, मुलगी मेधा आणि नातवंडे असा परिवार आहे. श्वेता मेहेंदळे हिने रेवा हे पात्र साकारले होते. तेव्हा ती 16 वर्षाची होती. लग्नापूर्वी तिचे नाव श्वेता पटवर्धन होते. या गोजीरवाण्या घरात या मालिकेत शूटिंग सुरू असताना पती अभिनेता राहुल मेहेंदळे यांची भेट झाली. नंतर त्यांनी लग्न केले. तिने मराठी मालिका माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये रेवतीची भूमिका साकारली होती. पराग बेडेकर यांनी निशांत हे पात्र साकारले होते. हृदयविकाराच्या झटक्याने वयाच्या 47व्या वर्षी त्यांचे निधन झाले. पराग यांनी मराठी रंगभूमी, नाटक आणि मालिका अशा विविध माध्यमातून आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यांच्या अशा अचानक निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीतील कलाकारांना मोठा धक्का बसला होता. तर ही होती abhalmaya या गाजलेल्या मालिकेतील प्रमुख पात्रांची माहिती. तुम्हाला यामधील कोणते पात्र आवडायचे ते कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.